गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराला सुळकुड योजनेतून पाणी मिळावं यासाठी पालकमंत्र्यांनी विरोध दर्शवला होता. पालकमंत्री हसन मुश्रीफ हे इचलकरंजी शहरात कार्यक्रमासाठी आले होते. त्यांना सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीने काळे झेंडे व निषेध प्रांत कार्यालय चौक येथे व्यक्त करण्यात आला. यावेळी सुळकुड कृती समितीच्या वीस ते पंचवीस कार्यकर्त्यांवर कलम एकशे एकोणनव्वद, दोनशे तेहतीससह एकशे पस्तीस प्रमाणे शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी काही वर्षांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुळकुड ही योजना मंजूर केली होती. पुन्हा सरकार बदलल्यानंतर योजनेला खोड बसला होता. पण सुळकुड येथील ग्रामीण भागातील व कागल भागातील नागरिकांचा इचलकरंजी शहराला पाणी देण्यासाठी विरोध होता. याच अनुषंगाने कोल्हापूर येथे सुळकुड कृती बचाव समिती यांच्यासोबत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची बैठक झाली होती. यावेळी इचलकरंजी शहराला एक थेंबही पाणी देणार नाही, रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील अशी भाषा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केली होती. तेव्हापासून इचलकरंजी सुळकुड कृती समितीने पालकमंत्री यांना इचलकरंजीमध्ये येऊ देणार नाही व काळे झेंडे दाखवले जातील असा पवित्रा घेतला होता. इचलकरंजी महापालिकेच्या वतीने चारशे चाळीस कोटीच्या विविध विकास कामाच्या उद्घाटनासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ काल इचलकरंजीच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी सुळकुड पाणी योजना कृती समितीने प्रांत कार्यालय चौकामध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात जोरदार निदर्शने केली व पोलिसांनी बळाचा वापर करून यातील वीस ते पंचवीस जणांना अटक केली. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये राहुल खंजिरे, अभिजित पटवा, अमित बियाणी, जावेद मोमीन, प्रमोद खुडे, प्रसाद कुलकर्णी, प्रताप पाटील, अरुण वाडेकर, महेश घाटगे, विजय उल्ले, सुषमा साळुंखे, सुहास जांभळे, शीतल मगदुम, सयाजी चव्हाण, बजरंग लोणारी, मलकारी लवटे, सुहास पाटील, विकास चौगुले यांनी पालकमंत्री यांचा निषेध करणे व अशा विविध कलमाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.